राम कृष्ण हरे हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम.
थोडक्यात उदाहरण सांगतो. तुकोबारायांनी जो दृष्टांत दिला तो सांगतो की पिंजऱ्यामध्ये पोपट असतो आणि त्या पोपटाला तुम्ही काय करता, डाळिंब देता, त्याला पेरू देता, त्याला पाणी देता, त्याच्याशी गोडगोड बोलता आणि असे अनेक दिवस तुमचं संभाषण त्या पोपटाबरोबर चालू असते. आणि एक दिवशी तुम्हाला दया येते का आपण त्या पोपटाला थोडंफार हॉलमध्ये का होईना पण मोकळं सोडावं, म्हणून तुम्ही काय करता, मुख्य दरवाजा बंद करता आणि पिंजऱ्याचा दरवाजा उघडता. तो पोपट जातो का बाहेर? अजिबात जात नाही. तुम्ही काय करता, इकडून शुकशुक कर, तिकडून शुकशुक कर, इकडून काडी टोच, पण तो पोपट काही पिंजऱ्यातून जात नाही. हे तुकोबाराय सांगतात, मी मनाने काय सांगतो. त्याला काय होतं, त्याला वाटते जे नळीवरती तो विराजमान झालेला असतो, जो बसलेला असतो पोपट, ती नळी जर सोडली तर मी धपकन खाली पडेल. पण तसं काही होतं का? भगवंतानी त्याला आकाशामध्ये गगनभरारी मारण्याकरता पंखामध्ये खूप मोठं बळ दिलेलं असते, परंतु त्याला ते डाळिंब, त्याला ते पेरू, त्याला ते पाणी जाग्यावर मिळाल्यामुळे त्याच्या पंखातल्या बळाचं त्याला विस्मरण झालेलं असते. मुलांच्या बाबतीत हेच घडतं. त्याच्यावर प्रेम करा तुम्ही, परंतु त्यांचे लाड करू नका. त्यामुळे मुलांच्या पंखामध्ये जे बळ असतं, विशेषतः नंतर मग ज्यावेळेस महाविद्यालयीन शिक्षण घ्यायला जातात मुलं, का माझ्या आयुष्यामध्ये मी अठरा लाख विद्यार्थ्यांना शिकवलेलं आहे. अठरा लाख. तुम्ही म्हणाल हे कसं, तर मी गेले तीस वर्ष स्पर्धा परीक्षांचे क्लासेस घेतो. तहसीलदार कसं व्हावं, डेप्युटी कलेक्टर कसं व्हावं, डी वाय एस पी कसं व्हावं, याचे क्लासेस मी तीन वर्ष तीस वर्ष घेतलेले आहेत. त्यामुळे अनेक पालक माझ्याकडे आले, सर हे तीन लाख रुपये घ्या, दोन लाख रुपये घ्या, परंतु आमच्या मुलाला घडवा. मुलाला घडवणे किंवा बिघडवणे ही काही एक दिवसाची प्रक्रिया नसते, ती निरंतर प्रक्रिया असते. त्याला आपण काय म्हणतो, सुरुवात अनुकरणीय असते घरामध्ये. मग मुलं काय करतात, आपण वडिलांचा आईचा फोटो जरी आपला न ठेवला, काचेचा फोटो असला तरी आपण पाया पडतो त्याच्यावरती. का पाया पडतो आपल्याला माहिती आहे का, ते श्रद्धा आपल्या पाठीशी आहे, आपल्याला मोठे आशीर्वाद त्यांचे आहेत, त्यांच्यामुळे मी घडलेलो आहे. हे मातृत्वाचे आशीर्वाद घेऊन आपण काचेच्या फोटोतून निघतो, ती एक मोठी उर्मी आपल्या आयुष्यात मिळत असते. त्यामुळे आयुष्यात लक्षात ठेवा का, मुलांचे मुलांवरती प्रेम करा पण लाड करू नका.